नमस्कार. आज हरितालिका, हरितालिकेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पूर्वी आम्ही नदीवर जाऊन हे रेती काढून आणायचो, त्याचा महादेव करायचो. परंतु आता शहरीकरण झालं, शहरातल्या नद्या गायब झाल्या, परंतु तरीही मग गंगाळात गंगा अवतीर्ण करायची आणि त्यातली रेती मग दोघींनी मिळून हातात हात घालून गुंफून या ग या ग गौराई म्हणायचं, गंगा आली गंगेचं गाणं म्हणायचं, सगळ्या 12 ज्योतिर्लिंगाचं पूजन करायचं, त्याचं नाव घ्यायचं. हे सगळं करत करत मग त्या रेती घेऊन यायची आणि त्या रेतीचा महादेव बनवायचा, त्यात गंगा करायची, 5 खडे ठेवून त्याची पार्वती करायची, त्याचं पूजन करायचं. तेही निसर्गातल्याच या पानाफुलांनी. एकदम साधी सोपी सरळ अशी ही छोटीशी पूजा आहे. परंतु या निमित्ताने सगळ्या महिला मंडळी एकत्र यायच्या. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सण हा माणसाला निसर्गाशी कनेक्ट करणारा, निसर्गाला जवळ नेणारा, निसर्गाचं पूजन करणार आहे. लहानपणापासून मुली घरातली या महिला मंडळी झाडांजवळ जातात, त्या पानाफुलांची ओळख, त्या निसर्गाच्या वनस्पतींची ओळख या निमित्ताने या घरातल्या व्यक्तींची होत असते. आणि ही झाडं असावी म्हणजे ही झाडं निसर्गातली आपण जपली पाहिजे, हा सुद्धा एक शुद्ध उदात्त हेतू या परंपरेमागचा आहे. ह्याच्या मागची कथा आहे की पार्वतीनी शंकराला प्रसन्न करण्यासाठी, ती एक आदिवासी स्वरूपात ती होती, पार्वतीनी शंकराला प्रसन्न करण्यासाठी निसर्गात राहून वनातल्या त्या पानाफुलांनी त्याचं शिवलिंगाचं पूजन केलं आणि शंकराला प्रसन्न केलं. ही त्याच्या मागची कथा आहे. परंतु त्याच्या मागचा मूळ गाभा आहे की निसर्ग हा तुमचा देव आहे, निसर्गाला तुम्ही जपलं पाहिजे, निसर्गाचं संवर्धन केलं पाहिजे. हाच एक संदेश आज आपण या निमित्ताने प्रत्येकाला देऊया. हरितालिकेच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.